नमस्कार, viral वास्तवमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. दूध उत्पादनामध्ये अग्रेसर मानल्या जाणाऱ्या गुजरातच्या अमूल ब्रँडनं आता उंटाचं दूध बाजारात विक्रीसाठी आणण्यासाठी पुढाकार घेतला. हे उंटाचं दूध मधुमेहावर अधिक गुणकारी ठरेल असा दावा देखील करण्यात आलाय. पाहूया नेमका या दाव्यामागचं तथ्य आहे तरी काय.
अमूलचं उंटाचं दूध बाजारात. गुजरातमध्ये प्रायोगिक तत्वावरती दूध विक्री. सांडणीचं दूध मधुमेह दूर करणार. गाईचं दूध आणि त्याचे फायदे आपण जाणतोच. गाईचं दूध विक्रीत अग्रेसर असलेल्या प्रख्यात ब्रँड अमूल आता मादी उंट म्हणजेच सांडणीचं दूध बाजारात विक्रीसाठी घेऊन आलाय. उंटाचं दूध सर्वसामान्यपणे प्यायलं जात नसलं तरी ते पोषक मानलं जातं. त्यामुळे त्या दुधाचा तीव्र वास दूर करून गुजरातमधील गांधीनगर, कच्छ, अहमदाबाद या शहरांमध्ये प्रायोगिक तत्वांवरती उंटाच्या दुधाची विक्री सुरू करण्यात आली आहे. आगामी काळात 50 रुपयांना अर्धा लिटर दूध प्रमाणे हे दूध ग्राहकांसाठी उपलब्ध होणार आहे. ही बातमी कितपत खरी आहे त्याची सत्यता तपासण्यासाठी आम्ही आधी पोहोचलो नाशिकमधील अमूलच्या अधिकृत विक्रेत्यांकडे.
प्राथमिक स्टेजवरती आमचं amul camel milk product झाले, म्हणजे जनरेट झालेलं आहेत. अजूनपर्यंत त्याच्या महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत ते उपलब्ध नाही आहेत. भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होण्याचे दाट चान्सेस आहेत, म्हणजे 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला उपलब्ध होईल. आत्ता सध्या प्राथमिक स्वरूपात गुजरातमध्ये ते दूध चालू आहेत. आता अमूलचं हे कॅमल दूध आहेत, हे हेल्दी स्वरूपाचं दूध आहे. हे म्हणजे फार झालं सांगायचं तर डायबिटीजवरती अतिशय उत्कृष्ट असेल आणि आत्ता हे गुजरातमध्ये आहेत आपल्याकडे.
गाई आणि म्हशीच्या दुधाचे फायदे तोटे आपणास ठाऊक आहेत. गाईचं आणि म्हशीचं दूध हे पोषक आहेच, पण त्यातल्या त्यात म्हशीचं दूध पचण्यास जड मानलं जातं. तर सांडणीचं दूध मधुमेहींसाठी वरदान ठरेल असा दावा अमूल कंपनीच्या द्वारे करण्यात आलाय. एक नजर टाकूयात या कंपनीच्या इतर दाव्यांवर. उंटाचं दूध पचण्यास हलकं असल्यामुळे लाभदायक. उंटाच्या दुधात प्रथिनांचं प्रमाण अधिक. उंटाचं दूध मधुमेहींना उपयुक्त. या सगळ्या दाव्याची खातरजमा करण्यासाठी आमचे नाशिकचे प्रतिनिधी चंदन पुजारीकरी पोहोचले मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण सुपे यांच्याकडे.
कॅमेलच्या दुधामधले दोन मुख्य घटक असतात की एक तर फॅट आणि प्रोटीन. तर त्यातलं जे फॅट आहे ते फॅट काढल्यानंतर आपल्याला त्या फॅटचा काहीही संबंध उरत नाही, पण त्यातलं जे प्रोटीन आहे ते प्रोटीन अतिशय उपयोगी असं आहे आणि अशा प्रकारच्या कॅमेलच्या दुधाचं सेवन केल्यानंतर आपल्याला डायबिटीज कमी होण्याचा फायदा होऊ शकतो. तसेच ब्लड प्रेशर, कोलेस्टेरॉल आणि काही ऑटोइम्युन डिसिजेस, काही ॲलर्जिक डिसिजेस पण कमी व्हायला त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो. बकरीचं, मेंढीचं आणि उंटणीचं दूध हे चांगलं आहे एवढंच आपल्याला निश्चित म्हणता येईल. पण अशा प्रकारचं दुधाचं सेवन केल्यानंतर आजार एकदम पळूनच जातील किंवा ते नाहीसेच होतील किंवा होणारच नाही असं तर निश्चित म्हणता येत नाही, पण त्यांचा निश्चितच पॉझिटिव्ह इम्पॅक्ट किंवा उपयोगी असा रोल आपल्या आहारामध्ये आहे.
आतापर्यंत गाईच्या दुधापासून बनलेलं लोणी, तूप, दही, आईस्क्रीम अमूलनं बाजारात आणलं आणि आता यापुढे सांडणीचं दूध अमूलकडनं बाजारात आणलं जात आहे. हे सांडणीचं दूध वजन नियंत्रणामध्ये ठेवतं असा देखील दावा अमूलनं केलाय. त्याविषयी तथ्य जाणून घेण्यासाठी आम्ही आहार तज्ज्ञ डॉक्टर सचिन देवरे यांच्याशी संपर्क साधला.
उंटिणीचं दूध असो, गाईचं दूध असो, पूर्णान्न असल्यामुळे ते नेहमी शरीराची रोगप्रतिकारक क्षमता, इम्युनिटी बूस्टर म्हणून चांगला त्याचा फायदा होत असतो. फक्त दुधामध्ये जो फॅट नावाचा प्रकार किंवा फॅट नावाचा जो घटक आहे त्याचं अतिप्रमाणात सेवन झाल्यामुळे डायबिटीस पेशंटमध्ये म्हणाल तर दूध घेणं योग्य नसतं असं मोस्ट ऑफ पेशंटला सांगितलं जातं, तसं काही नाहीये. डायबिटीस पेशंटनी पण दुधाचं सेवन करावं, स्पेशली गाईच्या दुधाचं सेवन करावं, उंटाच्या दुधाचं सेवन करावं. फक्त ते दूध घेताना त्यांनी उकळून साय बाजूला करून ते दूध सेवन करावं की जेणेकरून शरीरात फॅटचं प्रमाण वाढणार नाही, कोलेस्ट्रॉल लेवल त्यामुळे वाढणार नाही.
यापूर्वी उंटाच्या दुधाची चॉकलेट्स अमूलनं बाजारात आणली होती आणि त्याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. आता सांडणीच्या दुधाबद्दल विक्रेत्यांपासून ते ग्राहकांपर्यंत सर्वांनाच प्रचंड अशी उत्सुकता आहे. विशेष म्हणजे देशात फोफावणाऱ्या मधुमेहाला या सांडणीच्या दुधामुळे आळा बसेल असा केला जाणारा दावा आमच्या तपासात अगदी सत्य आढळला. Chandan Pujadhikari, TV9 Marathi.